नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पावसाळ्यात भेटणारी रानभाजी म्हणजेच कंटुरले किंवा याला कटोरले असेही म्हणतात. तर अतिशय पौष्टिक आणि भरपूर अशा आजारांवर रामबाण अशी ही आपली कंटोरल्याची भाजी आहे. तर हे कटुरले आपल्याला फक्त पावसाळ्यातच मिळतात. तर अशा पद्धतीने कटोरले घेतलेले आहेत आणि बारीक कट करून घेतलेला कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर हे कटोरले आपल्याला फक्त हे मस्त असे पावसाळ्यामध्ये मिळतात, म्हणून एक वेळा ही भाजी आपण नक्कीच बनवायला हवी, म्हणजे शरीरासाठी अतिशय अशी पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने आपण हळूवारपणे चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित असे बारीक बारीक कटुरले कट करून घ्यायचे आहेत. तर हे कटुरले व्यवस्थित आधी आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतले की मस्त असे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. यामध्ये मोठ्या मोठ्या बीज असल्या तर त्याही आपल्याला वेगळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. कट करून झाल्यानंतर त्यातच आपण थोडे मीठ घालून घ्यायचे आहे आणि मीठ घातल्यानंतर त्यात भरपूर असे बॉईल करून घेतलेले पाणी घालून घ्यायचे आहे किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये एक वेळा उमथूनही घेऊ शकतात. पण अशा पद्धतीने फक्त मीठ घालून गरम पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे 2 मिनिटभर स्वच्छ धुवून काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मिठाच्या पाण्यात घालून घेतले. त्यानंतर कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी पौष्टिक कटोरल्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर त्यामध्ये तेल व्यवस्थित गरम झाले की 1 चमचा जिरे घालून घेतले. जिरे छान फुलले की 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले तेही आपण तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. तर कांदे आपल्याला हे मध्यम ते मंद आचेवरती व्यवस्थित असे थोडे 2 मिनिटभर मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांदे तेलात परतले गेले की थोडे आपल्याला एका साईडला करून घ्यायचे आहे आणि मध्यभागी तेल साठले की त्यातच आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असे परतले जाते. तर कांद्याच्या आधी आपण जर ही पेस्ट घातली तर ती थोडी अशी कढईला लटकली जाते आणि कांदेही व्यवस्थित असे परतले जात नाही. मस्त असा आता कांद्यांचा रंगही बदललेला आहे. त्यात आपण आता बेसिक मसाले घालून घेऊया. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. मस्त असे हे मसाले आपण आता हे तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही कटोरल्याची भाजी. तर कटोरले आपण गरम पाण्यामधनं काढून घेतले आणि अशा पद्धतीने यामध्ये व्यवस्थित असे घालून घेतले. आपण आता हे कटोरले या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. बारीक कटोरले कट केले की शिजायलाही जास्तीचा वेळ लागत नाही. चवीनुसार मीठ घालून घेतले आणि मीठ व्यवस्थित यामध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे आहे.
छान असे मिक्स झाल्यानंतर त्यातच मी दाण्याचे कूट मस्त असे जाड भरडसर घेतलेले आहे, तेही थोडे आपल्याला 4 ते 5 चमचे घालून घ्यायचे आहे. आता आपण 5 मिनिटभर मस्त असे मंद आचेवरती आपल्याला हे व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहे. बघू शकतात अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट आपली ही कटोरल्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीची कटोरल्याची रानभाजी नक्कीच बनवून बघा. त्यावरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. तर ही कटोरल्याची भाजी तुम्ही मुलांसाठी किंवा मिस्टरांसाठी ही टिफिनला देण्यासाठी झटपट अशी होऊ शकते. तर ह्या पावसाळ्यात आपण अशा पद्धतीची कटोरल्याची रानभाजी बनवलेली आहे. मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, शेअर करा. खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.